आज एक चांगली बातमी कानावरती पडली. जो akole तालुक्याची भाग्यलक्ष्मी असलेला अगस्ती सहकारी साखर कारखाना यासाठी काही कर्ज रूपानं शंभर कोटी रुपये मंजूर झाल्याची बातमी कानावरती आली आणि कुठेतरी अगस्ती चालला पाहिजे, अगस्ती वाचला पाहिजे. अगस्ती ही akole तालुक्याची भाग्यलक्ष्मी आहे. एकमेव अगस्ती सहकारी साखर कारखाना akole तालुक्याला या ठिकाणी वाचवू शकतो, म्हणून अगस्ती चालावा यासाठी गेले दहा वीस वर्ष प्रयत्न करणारे कार्यकर्ते आम्ही सर्व मंडळी आहोत. या ठिकाणी संस्था उभ्या राहाव्यात, त्या चांगल्या पद्धतीने चालाव्यात ही अपेक्षा असणारी माणसं आम्ही सर्व आहोत. अगस्तीच्या कोर कमिटी कमिटीवरती मी स्वतः आहे. ज्या अगस्तीचं त्या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया झाली त्या निवडणूक प्रक्रियेत प्रथमतः अग्रभागी असणारा कार्यकर्ता मी आहे. शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करत असताना शेतकऱ्यांना एफ आर पी प्रमाणे हमी हमीभाव मिळावा, कामगार पोट बांधून चाकरी करणार नाही, कामगारांचेही पेमेंट व्हावेत याच अपेक्षेचे आम्ही आहोत. परंतु अगस्ती वाचावा, तो टिकावा आणि तो चालावा यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो. माननीय akole विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय श्री सहकाराचे महामेरू सीताराम पाटील गायकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि एक नाव घेतल्याशिवाय राहवत नाही, कैलासवासी अशोकराव भांगरे साहेबांचं च्या पवित्र स्मृतीस आज अभिवादन केलंच पाहिजे. शांतारामजी वाळुंज साहेबांच्या जे तत्कालीन संचालक होते त्यांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. परंतु अगस्ती चालेल ही अपेक्षा या निमित्ताने निर्माण झाली. हे काही निधी नाही, हे कर्ज रूपाने अगस्ती टिकण्यासाठी, तो वाचण्यासाठी आणि तो चालण्यासाठी झालेली मदत आहे. त्याचा चांगल्या पद्धतीने विनियोग ही सर्व मंडळी करतील. व्हिजन असणारी मंडळी आहे. मी शेतकऱ्यांना एवढीच ग्वाही या निमित्ताने देतो, ज्या अगस्तीसाठी माननीय श्री सीताराम पाटील गायकर साहेबांचं योगदान मी जवळून पाहिलेलं आहे. मी त्यां अतिशय त्यांना जवळून पाहिलेला कार्यकर्ता आहे. पहाटे पाच वाजता उठून अगस्तीची तळमळ घेऊन निघणारा हा माणूस मध्यंतरी अगस्तीची अवस्था अतिशय वाईट होती, दयनीय होती. त्या ठिकाणी संध्याकाळ दिवसभराचं डिझेलची त्या ठिकाणी व्यवस्था करायची, घरचा परपंच जसा सांभाळावा तशा पद्धतीनं सर्व कामकाज या सर्व मंडळीने पाहिलेलं आहे. हे पाहिलेला मी जवळून पाहिलेला कार्यकर्ता आहे. म्हणून अगस्ती टिकावा, तो वाचावा आणि येथील भाग्यलक्ष्मी जगावी यासाठी तनमनाने ही सर्व मंडळी राबलेली आहे. मी सॅल्यूट करतो सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं. माननीय सीताराम पाटील गायकर चेअरमन साहेब असतील, माननीय व्हाईस चेअरमन मॅडम असतील, भांगरे मॅडम असतील, या सर्वांचं योगदान या अगस्ती कारखान्याला लाभलंय. आजपर्यंत जे जे चेअरमन त्या ठिकाणी राहिले असतील, ज्यांनी ज्यांनी नेतृत्व केलं असेल, माझे आजोबा बुवासाहेबजी नवले ज्यांनी पहिला शेअर्स अगस्ती सहकारी साखर कारखान्याचा विकत घेतला, त्या काळची तत्काल तत्कालीन मंडळी असतील, यशवंतराव भांगरे साहेब असतील, मधुकरराव पिचर साहेब असतील, सर्व सर्व भाऊसाहेबजी त्या ठिकाणी या सर्व मंडळींचं योगदान नाकारून चालणार नाही. हे आत्ता यातील काही मंडळी आपल्यामध्ये नाहीत, परंतु दूरदृष्टी घेऊन ही एकमेव संस्था त्यांनी या ठिकाणी चालवली आणि तिचं भवितव्य पाहून ही सर्व मंडळी, आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब असतील, माननीय सीताराम पाटील गायकर साहेब असतील, अजितदादा पवार साहेबांनी भरपूर वेळा या अगस्ती सहकारी साखर कारखान्याला मदत केलेली आहे. त्यांचं योगदान विसरून चालणार नाही. येथील ऊस क्षेत्र वाढावं म्हणून पिंपळगाव खांड सारखं धरण असेल, निळवंड्यासारखं धरण असेल, उच्चस्तरीय कॅनोल असतील, या सर्वांचं योगदान अजितदादांना दिलंच पाहिजे. त्यांची दूरदृष्टी, akole तालुक्याचं व्हिजन, आमदार साहेबांनी घेतलेलं पाहिलेलं akole तालुक्याचं स्वप्न या रूपानं साकार होणार आहे. शब्द देणारी आणि शब्द पाळणारी ही सर्वजण मंडळी आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, एक रुपयाही कोणाचा बुडणार नाही याच्याही आधी मी आपणा सर्वांना, आम्ही सर्वजण सांगत होतो. कोर कमिटीची नुकतीच बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अतिशय तळमळीनं त्या ठिकाणी या सर्व मंडळीनं त्या ठिकाणी आपली भूमिका मांडलेली आहे. कॉम्रेड अजित नवले असतील, विजूभाऊ वाकचौरे असतील, सर्वांचं सर्वांचं योगदान या अगस्ती सहकारी साखर कारखाना चालण्याच्या कामी राहिलेला आहे. यावर्षी अगस्ती चालू होतो की नाही मित्रांनो अशी परिस्थिती होती, परंतु आज आजही इतर कारखान्यांच्या बरोबरीनं अगस्ती त्या ठिकाणी चालू आहे. मी शेतकऱ्याची काही आकडेवारी घेतली, अगस्ती चालू होतो की नाही? आम्हाला शंका होती, यावर्षी प्रचंड दुष्काळी परिस्थिती आहे, चाऱ्यासाठी ऊस लागणार आहे, नोंदी अतिशय कमी आहे, कार्यक्षेत्रात ऊस कमी आहे. परंतु मला विश्वासानं या ठिकाणी सांगावं लागेल, अगस्ती सहकारी साखर कारखान्यावरती आणि सीताराम पाटील गायकर चेअरमन साहेबांवरती विश्वास असणारे गेटकेंची मंडळी असेल, नेवासाला आमचे पाहुणे आहेत, या ठिकाणी निफाडला आमचे पाहुणे आहेत, माझी त्या ठिकाणी भावाची सासरवाडी निफाडला, ती सर्व शेतकरी मंडळी अगस्तीला ऊस देण्यासाठी अतिशय पुढे असतात, अग्रभागी असतात आणि अगस्तीलाच माझा ऊस गेला पाहिजे अशी भावना, अशी धारणा त्या सर्व शेतकरी मंडळींची असते. म्हणून काही मंडळी वेगळी वल्गना करत असतील, परंतु अगस्ती टिकला पाहिजे, अगस्ती वाचला पाहिजे, येथील काम अगस्तीचा कामगारही त्याचंही पेमेंट झालं पाहिजे, तोही पोट भरून पोट बांधून चाकरी करणार नाही. येथील शेतकऱ्याला एफ आर पी प्रमाणे हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचं पेमेंट वेळेत झालं पाहिजे. म्हणून या कर्ज रूपाने मिळालेल्या मदतीची निश्चितपणानं मदत होणार आहे. या पुढील काळात मला खात्री आहे अगस्ती बाहेर निघावा यासाठी अगस्तीची धुरा हातात घेतली ही सर्व मंडळी अतिशय तळमळीनं त्या ठिकाणी काम करतील, अतिशय काटकसरीनं काम करतील, कोर कमिटीला विश्वासात घेतील, शेतकऱ्यांना विश्वासात घेतील आणि आपला कार्य कार्यभाग त्या ठिकाणी चालवतील. अगस्ती एक दिवस कर्जमुक्त होईल हे आमचा आम्हा सर्वांचं स्वप्न आहे. ते स्वप्न पूर्णत्वास गेल्याशिवाय राहणार नाही. या निमित्ताने मला जिल्हा बँकेचे तीनही संचालकांचा आभार मानायचा आहे. माननीय मधुभाऊ नवले असतील, माननीय सीताराम पाटील गायकर साहेब तर ते माजी चेअरमन जिल्हा बँकेचे आहेत, त्यांची तर सातत्याने मदत अगस्तीला झालेली आहे. परंतु मधुकरराव नवले साहेब असतील, अमितजी भांगरे साहेब असतील, येथील akole तालुक्यातील पतसंस्था असतील, ज्या जनलक्ष्मी पतसंस्था असेल, लक्ष्मी पतसंस्था असेल, अगस्ती नागरी पतसंस्था असेल किंवा मदत केलेल्या येथील कुठल्याही पतसंस्था असतील, यांनी अतिशय अडचणीच्या काळात अगस्ती सावरला, अगस्तीला मदत केली म्हणून आज तागायत अगस्ती चालू राहिला, नाही तर अगस्तीचं खरं नव्हतं.
मी संचालकांचाही आभार मानतो. या निमित्तानं संचालकांनी स्वतःच्या शिरावरती कर्ज घेऊन अगस्तीला मदत केली, त्या संचालकांनाही सॅल्यूट केला पाहिजे. शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपण सर्वजण ऊसाच्या पिकाकडे त्या ठिकाणी वळालं पाहिजे. अगस्ती त्या ठिकाणी चालण्यासाठी कार्यक्षेत्रात भरपूर प्रमाणात ऊस लावला पाहिजे. ही सर्व मंडळी व्हिजन असणारी मंडळी आहे. मला खात्री आहे akole तालुक्याचे आमदार, लोकप्रिय आमदार आदरणीय कि-, किरण लहामटे साहेब मोठ्या स्वरूपाची मदत या पुढील काळातही अगस्तीला करतील. आदरणीय गायकर साहेबांवरती अजितदादांचा विश्वास आहे, ते कुठूनही काहीही करतील, परंतु अगस्तीची चिमणी विझू देणार नाही, ही खात्री आम्हा सर्व शेतकरी बांधवांना आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच बोलतो की ही कर्ज रूपानं अगस्तीला झालेली मदत आहे, हा कुठला निधी नाही, ही कुठलं पॅकेज नाही. म्हणून अतिशय जबाबदारीनं वागावं लागेल. अतिशय चांगल्या पद्धतीचा विनियोग या सर्व कर्जरूपाचा आपल्याला करायचा आहे. आणि येथील शेतकऱ्यांचंही मी जाता जाता आभार मानतो. आजपर्यंत तुम्ही आपला त्याग प्रचंड मोठ्या स्वरूपाचा आहे. अगस्ती जगला पाहिजे, अगस्ती वाचला पाहिजे, येथील भाग्यलक्ष्मी टिकली पाहिजे. म्हणून आपण सर्वजणांनी इतर कारखान्यांपेक्षा पैसे काही टनेज मागे कमी घेतले असतील. प्रचंड त्याग शेतकरी बांधवांनी केला आहे, माझ्या कामगारांनी केला आहे. परंतु बांधवांनो, एक दिवस आपला आहे. या पुढील काळात अगस्ती चालणार आणि महामुनी अगस्ती ऋषींच्या आशीर्वादानं तो या कर्जाच्या खाईतून बाहेर निघणार आणि पुन्हा एकदा नफ्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, एवढी अपेक्षा मी महामुनी अगस्ती ऋषींच्या चरणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.